नमस्कार मंडळी, मी अनुष्का आजच्या या एपिसोडमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या घरी छोटंसं बुबू, डॉगी किंवा मनीमऊ आहे का? आणि तुम्हाला जाणून घ्यायचं आहे का की नक्की तिच्या मनात काय चाललंय, किंवा तुमचं घर तुमच्याशी बोलतं यावर तुमचा विश्वास आहे का? होल्ड ऑन, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या या पॉडकास्टमधून आपल्याला मिळणार आहेत. आज तुम्हाला माहिती आहे की या चॅनलच्या या माध्यमातून मी तुम्हाला वेगवेगळ्या व्यक्तींना भेटवते की जे आपल्या लाईफमध्ये एक सेलिब्रिटीज असतात, त्यांच्याकडे काहीतरी हटकी असतं म्हणून ते या पॉडकास्टमध्ये असतात. सो आज आपल्यासोबत आहे पूजा कुलकर्णी आणि आपण तिच्याशी गप्पा मारणार आहोत. ती या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपल्याला देणार आहे. आणि येस, तुमची मनीमऊ, तुमचं डॉगी किंवा तुमचं घर तुमच्याशी बोलतं, काय आहे हे स्किल, हे आज आपण पूजाकडनं जाणून घेणार आहोत. पूजा, तुझं खूप स्वागत आहे आजच्या या पॉडकास्टमध्ये. आणि सगळ्या मंडळींप्रमाणे मी पण खूप उत्सुक आहे की नेमकं काय आहे हे ॲनिमल कम्युनिकेशन, किंवा आपण जे म्हणतो की घराशी असलेला आपला संवाद, याविषयी तर आपण बोलणारच आहोत, पण आधी तुझ्याविषयी जाणून घ्यायला पण मला आवडेल की बाय प्रोफेशन पूजा इंजिनियर आहे आणि आता या फील्डमध्ये म्हणजे कम्युनिकेशन फील्डमध्ये गेल्या अनेक वर्षापासून आहे. सो काय आहे तुझं main background?
Okay. First of all thank you so much मला इथे इन्व्हाइट केल्याबद्दल. आणि माझ्याबद्दल सांगायचं म्हणजे माझं फॉर्मल एज्युकेशन इंजिनिअरिंगमध्ये आहे, आय टीमध्ये बी I T केलं आहे मी. आणि जवळपास आठ नऊ वर्ष आय टीमध्ये जॉब केल्यानंतर मी या टेलिपॅथीच्या प्रोफेशनमध्ये आले आहे. आणि आता काही वर्षांपासून मी टेलिपॅथी प्रॅक्टिस करत आहे.
ओके, टेलिपॅथी प्रॅक्टिस म्हणजे नेमकं काय आहे हे?
ओके, टेलिपॅथी म्हणजे शब्दाविना संवाद थोडक्यात सांगायचं तर.
करेक्ट.
आणि दुसरा एक पॉईंट म्हणजे टेलिपॅथी करताना समोरासमोर असायची गरज नाही, दूर असलेल्या प्राण्यासोबत किंवा घरासोबत मी बोलू शकते.
हम्म. हम्म.
सो थोडक्यात टेलिपॅथीची डेफिनेशन अशी आहे की तिथे भाषेची गरज नाही, शब्दांची गरज नाही, लाँग डिस्टन्स आपण बोलू शकतो.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे डायरेक्टली या हृदयीचे त्या हृदयी हा जो प्रकार आहे तर तो काहीसा याच्यामध्ये वापरता येईल.
हो.
किंवा जसं आपण म्हणलं की पुराण पुराणामध्ये असे अनेक संत महात्मे होऊन गेले की त्यांनाही कम्युनिकेशन माहिती होतं, म्हणजे शब्देविना संवाद किंवा त्यांना प्राण्यांशी बोलता यायचं, तर काहीसं असंच हे आजचं टेक्निक आहे का?
हो. हो, आपण असं म्हणू शकतो.
हम्म. हम्म.
दूर असलेले ॲनिमल्स म्हणजे त्यांचे बिहेवियर, त्यांच्या मनात नक्की काय चाललंय हे सगळं आपल्याला टेलिपॅथीच्या माध्यमातून समजू शकतं.
हम्म. बर. हम्म, हम्म.
आणि ॲनिमल, पशुपक्षी, ॲक्वॅटिक ॲनिमल्स असू शकतात, वाईल्ड ॲनिमल्स असू शकतात किंवा इवन तुमचं घरसुद्धा बोलतं.
हम्म.
आपण खूप वेळा अशी फ्रेज ऐकलेली आहे की आमचं घर आमच्याशी बोलतं.
हो. हम्म. हम्म. हम्म.
सो ते सुद्धा आपण टेलिपॅथीच्या माध्यमातून तुमच्या घराचं नक्की काय म्हणणं आहे, काय प्रॉब्लेम्स आहेत हे सगळं आपण समजून घेऊ शकतो.
ओके. हां. ग्रेट. म्हणजे खरं तर हे खूप विश्वास ठेवायला खूप अवघड आहे, कारण की असं प्राण्यांच्या मनातलं ते आपल्याला म्हणजे ते मला काहीतरी सांगतायत तुझ्या माध्यमातनं, हे थोडंसं विश्वास ठेवायला अवघड आहे. पण तरी पण तुझ्या केसेस आतापर्यंत म्हणजे आपलं जे आधीचं डिस्कशन झालं त्याच्यातल्या त्या केसेस, त्याचे अनुभव बघता हे कुठेतरी विश्वास ठेवायलाही भाग पडणार आहे. मग नेमकं काय आहे तेच जाणून घ्यायचा आज आपण प्रयत्न करणार आहोत. म्हणजे आमच्या श्रोत्यांनाही तू सांग की हे नेमकं कसं असतं आणि काय घडतात या सगळ्या गोष्टी. मेन म्हणजे की कम्युनिकेशन साधण्यासाठी काही बेसिक गोष्टींची आवश्यकता असते का, जसं की एखादा शिक्षण म्हणा किंवा अध्यात्माची बैठक म्हणा किंवा हाऊ, म्हणजे तू हे कसं करतेस?
टेलिपॅथी ही एक इनेट ॲबिलिटी आहे, म्हणजे कुणीही टेलिपॅथी करू शकतं. आणि माझा माझा असा अनुभव आहे की जसं माणसाने ही स्वतःची भाषा डेव्हलप केली, मराठी असेल, इंग्लिश असेल, तेव्हा आपण ह्या भाषेचा उपयोग करू लागलो. त्यामुळे जी टेलिपॅथीची ॲबिलिटी आहे ती थोडीशी सप्रेस झाली आहे आपल्या सर्वांमध्ये. आणि जेव्हा तुम्ही टेलिपॅथी शिकता त्याचा अर्थ काय की आपण टेलिपॅथीची जी ॲबिलिटी आहे आपली त्याच्यावरची धूळ झटकतो आहे आणि ते परत एकदा जागृत करतो आहे. त्यामुळे टेलिपॅथी शिकण्यासाठी अशी काही बेसिक प्री रिक्विजिट अशी काही नाही आहे. कोणीही टेलिपॅथी शिकू शकतं, वयाचीही मर्यादा नाही आहे. आणि आध्यात्मिक बैठकीचं जर आपण बोललो तर माझं असं पर्सनल मत आहे की जर आपण हा सराव करत असू की एक थोडंसं आपल्या रुटीन लाईफमधून आपण मनाला स्थिर करू शकत असू तर ते जास्त चांगलं आहे. सो आध्यात्मिक बैठक असेल तर ते थोडंसं इझी जाईल असं मला वाटतं.
म्हणजे त्याला थोडंसं शांतपणा किंवा बसून कम्युनिकेशन म्हणजे जे काही आहे ध्यान त्याच्या थ्रू त्या या सगळ्या गोष्टीचं कम्युनिकेशन तू करतेस, राईट? सो आता मला सांग की नेमकं प्राणी तुझ्याशी बोलतात ही सुरुवात कशी झाली, म्हणजे तुला कसं क्लिक झालं की हे आपल्याला जमू शकतं?
ओके, झालं असं की एकदा माझ्या घरामध्ये एक पोपट आलेला आणि त्याला आम्ही पेरू वगैरे असे फ्रुट्स खाऊ घातले.
हम्म.
आणि माझ्या फॅमिलीमध्ये किंवा माझ्या क्लोज रिलेटिव्हमध्ये कोणाकडे पेट ॲनिमल वगैरे नव्हता, त्यामुळे मला अशी खूप माहिती नव्हती त्यांचं बिहेवियर असेल, त्यांचं फूड वगैरे असेल.
हम्म.
सो आम्ही त्याला फ्रुट्स वगैरे दिले. तो थोड्या वेळाने निघून गेला. तो दुसऱ्या दिवशी परत आला गॅलरीमध्ये, बाल्कनीमध्ये आणि he continued it for three four days. त्यानंतर तो आला नाही आणि मग मी वाट बघायची त्या पोपटाची. तो बरेच दिवस नाही आला. त्यानंतर खूप दिवस झाले. मी फेसबुक स्क्रोल करत होते तेव्हा मी एक पोस्ट वाचली की माझे बर्ड चुकीने उडून गेले, so I need a animal communicator.
Okay.
आणि मग मी कमेंट्स वगैरे पाहिले की हे काय आहे ॲनिमल कम्युनिकेटर. आणि मग मी थोडं रिसर्च केल्यावर मला कळलं की ही एक अशी स्किल आहे ज्याच्या थ्रू तुम्ही ॲनिमल्सशी, बर्ड्सशी बोलू शकता.
हम्म.
आणि I was so excited की फक्त त्या पोपटाबरोबर नाही तर मी बऱ्याच ॲनिमल्ससोबत, बऱ्याच प्राण्यांसोबत बोलू शकेल. मग मी शोध घेतला आणि ॲनिमल कम्युनिकेशनचे कोर्सेस आजकाल उपलब्ध आहेत. आपण कोर्स करू शकतो आणि कोर्समधून आपण शिकू शकतो. So anybody can learn telepathy.
अच्छा, ओके. हा इंटरेस्टिंग आहे खूप सारं. म्हणजे आता तू त्या पोपटाशी संवाद साधला का नंतर जेव्हा तू हे शिकलीस?
हो, हो.
मग कुठे गेला होता तो तीन चार दिवस?
तो त्याच्यानंतर कधी आलाच नाही. आणि जेव्हा मी त्याच्याशी बोलले, खरं तर मी त्याला thank you म्हणाले की तू आलास त्यामुळे माझी ह्या जगताशी ओळख झाली, कारण ॲनिमल किंगडम इतकं इंटरेस्टिंग आहे, आपल्याला खूप गोष्टी माहीत नसतात, खूप गोष्टी शिकायला मिळतात.
हां, हां. हं. हां, हां.
तर मी त्या पोपटाशी बोलले आणि त्याला thank you बोलले. तेव्हा तो म्हणाला की जसं मी म्हणाले की telepathy is an innate ability. So he was like की तुला ते येत होतं, मी फक्त तुला जागं केलं.
हं, हं. ओह! So sweet.
<laughs>
मग आता तू कसं कम्युनिकेशन करते? म्हणजे आता अ, कुणाकडे डॉगी आहे किंवा कॅट आहे, तर ते अ, काय म्हणजे नेमकं काय कम्युनिकेशन असतं? मग काय जाणून घ्यायचं असतं लोकांना?
हां. ओके. सो आपण कॅटेगरी वाईज बोलूया ह्याच्यामध्ये. माझ्याकडे जे क्लायंट्स येतात, सो त्यांचे प्रॉब्लेम वेगळ्या वेगळ्या प्रकारचे असतात.
हं.
फर्स्ट कॅटेगरी म्हणजे जनरल कन्सल्टेशन, की जसं तू म्हणाली की आम्हाला खूप उत्सुकता आहे किंवा आम हे विश्वास ठेवण्यासाठी अवघड आहे.
हं, हं. हं. राइट.
सो फर्स्ट कॅटेगरी हीच असते की बघूया, हां बघूया आमचा ॲनिमल काय बोलतो.
उत्सुकता. हां. नेमकं काय आहे? हं, हं.
त्यानंतर बिहेवियर इश्यू असतात खूप याच्यामध्ये, की एका केसमध्ये असं होतं की कालपर्यंत माझ्या हाताने माझा डॉग खात होता, आज त्याला काय झालं, तो माझ्यासोबत माझ्या हाताने नाही खात आहे.
हो.
असे बिहेवियर, किंवा कालपर्यंत वेगळं बिहेव होतं, आज वेगळं करतोय.
हं.
सो हे बिहेवियर एक कॅटेगरी म्हणू आपण.
हं.
त्यानंतर बऱ्याच वेळा ॲनिमल्स आजारी असतात आणि त्यांना कळत नाही घरच्यांना की नक्की काय झालेलं आहे, अशी एक कॅटेगरी असते.
हां. ओके.
त्यानंतर ॲनिमल हरवतात.
हो, खूप कॉमन आहे आहे.
हो, खूप कॉमन आहे.
आणि असे ॲनिमल हरवले की घरातले आई-बाबा पॅनिक होतात की नेमकं कुठे गेलं?
हो, खूप घालमेल होते. हो, हो. ही एक कॅटेगरी असते.
हं.
त्यानंतर एक दुःखद गोष्ट म्हणजे ॲनिमल जेव्हा पास ऑन होतो, त्या केसमध्ये आपण त्यांच्याशी सुद्धा बोलू शकतो.
हां, पास ऑन. हं, हं. हो, म्हणजे डेड ॲनिमलशी सुद्धा तू संवाद साधू शकते.
हो, हो. आपण त्यांना असं म्हणतो की animal in spirit world.
Oh God! म्हणजे ट्रुली अनबिलीव्हेबल.
<laughs>
पण म्हणजे हे कसं, म्हणजे तू एखादं उदाहरण देऊन सांगू शकशील का की तू कसं अ, पहिल्यांदा तू मला हे सांग की हरवलेला डॉगी असतो तो कसा कम्युनिकेट करू शकतेस तू?
हरवले, मिसिंग केस जी असते त्याच्यामध्ये खूप सारे आपण म्हणू शकतो सिनारिओज असू शकतात.
हं. हं.
जसं की ॲनिमल ना खूप वेळा स्वतःच्या मनाने घर सोडून जातात.
हो. हं.
हो, त्याला काही कारण असतं. एका केसमध्ये एका डॉगनी सांगितलं होतं की घरी जे पाहुणे आलेले आहेत ते खूप मोठ्या मोठ्याने बोलतात आणि मला नाही आवडत आहे, सो ते जेव्हा जातील मी घरी परत येईल.
हं. हं. हो. हं. अच्छा.
कधी कधी असं होतं की स्पेशली कॅट्स, म्हणजे मी माझ्या एक्सपिरियन्सनुसार कॅट्स असतात, त्या सांगतात की मला जरा फिरून यायचं आहे आणि मी उद्या सकाळपर्यंत वापस येईल, आणि ते येतात.
हं.
जेव्हा ॲनिमल्स असं म्हणतात की मी दोन दिवसानंतर येईल, मला घराचा रस्ता माहीत आहे.
ओह! हं.
सो असे खूप एक्सपिरियन्स आहे जेव्हा की ती कॅट सकाळी परत येते.
तो कधी कधी ॲनिमल स्वतःच्या मर्जीने गेलेले असतात, कधी कधी कारण असतं, जसं मी सांगितलं नातेवाईकांचं तसं कारण असतं.
हो. हं.
ॲनिमल रुसून बसतात खूप वेळा की तू पार्टीला गेली होती काल आणि मला नाही नेलं सोबत, मग मी रुसून बसलेलो आहे, असं कधी कधी होतं.
ओ. हं.
काही काही केसमध्ये ॲनिमल उचलून घेऊन जातात दुसरे लोक, चोरून घेऊन जातात, असं असतं.
चोरून घेऊन जातात. हं, हं.
कधी ॲनिमल बाहेर गेला तर त्याच्यासोबत काही अपघात होऊ शकतो आणि तो स्पिरिट वर्ल्डमध्ये असतो.
हं, हं.
सो म्हणून जेव्हा मिसिंग केसेस येतात माझ्याकडे तेव्हा त्यांचे जे आपण पेट पॅरेंट म्हणूया ते खूप स्ट्रेसमध्ये असतात.
हं, हं. हं. हं, हं, हं.
त्यामुळे अशा केसेस हँडल करणं पण खूप डिफिकल्ट होतं. पण ह्या सगळ्या कॅटेगरीज आहेत, सिनारिओज आहेत, त्यामुळे ॲनिमल कम्युनिकेटरच्या रोलमध्ये आम्ही गॅरंटी नाही देऊ शकत की आम्ही तुमचा ॲनिमल वापस आणू.
हं. हं.
किंवा बर्ड्सच्या केसमध्ये एक्झॉटिक बर्ड्स असतात, ते जेव्हा उडून जातात तर ते आपल्या इथे सर्वाईव्ह करणं खूप डिफिकल्ट होऊन जातं त्यांना.
हं, हं, हं.
त्यामुळे हे असा सगळा मिसिंग केसचा सिनारिओ आहे.
सिनारिओ आहे. मग अ, तू तुझ्याकडे असे काही केसेस येतात का की ते प्राणी अ, म्हणजे घरातले जे आहेत ते आई-बाबांना सांगतात की असं वागू नका, तसं वागू नका, मला हे आवडत नाही, मला ते आवडत नाही असं?
हो, हो, खूप वेळा होतं असं की बऱ्याच ॲनिमलचं मी हे पाहिलं आहे की जेव्हा टी व्हीचा आवाज खूप मोठा असतो ते बऱ्याच लोकांना आवडत नाही, किंवा the way you behave.
हां, हां. हं.
एका केसमध्ये त्याला नव्हतं आवडत, ती मुलगी हॉस्टेल किंवा असं राहत होती, सो त्याला नव्हतं आवडत तिचं लाईफस्टाईल, तिचे डिसिजन्स जे ती घेत होती.
हं, हं. हं. हं, हं, हं.
सो असं पण होतं. किंवा त्यांना एका केसमध्ये ते दोघंजणं बाहेर गेले होते आणि ॲनिमलला कॅट होती त्यांची, सो त्या कॅटला त्यांनी नेलं नव्हतं, तर तिने घरातले फ्लॉवर पॉट वगैरे तोडले होते, चादरी फाडल्या होत्या.
हं. हं.
सो जेव्हा तिला विचारलं की असं का करतेस, तेव्हा तिने सांगितलं की मी रुसली आहे, एक तर तुम्ही मला नेलं नाही आणि तुम्ही उशिरा घरी आले, त्यामुळे मी हे फाडलं तोडलं, असं होतं.
हं. हं. हो. हं. अच्छा. म्हणजे प्रत्येकाची जसं घरातल्या एखाद्या व्यक्तीची रिक्वायरमेंट असते तशीच त्या अ, घरात तुम्ही जेव्हा पेट आणता, कारण आज दहा मागे चार पाच कुटुंबामध्ये पेट आहे, कारण की खूप मुलांना किंवा आजकाल पालकांनाही ती गरज वाटू लागली की घरात कोणीतरी आपल्या मुलासोबत असावं, लोनली एखादा मुलगा फील करतो.
हो. हो.
तर अशा केसमध्ये ॲनिमलचा स्वभाव असतो तो अ, जाणून घेण्यासाठी तुझी मदत ते घेतात.
हं. हो.
पण मग अ, प्राण्यांना पण असं आवडत नाही ना की आपण घेतलं की त्यांना असं काही डॉगी असं ते अगदी बेडवर बसतात किंवा मग काही डॉगींचं म्हणजे सोफ्यावरच बसतील किंवा त्यांना असं आपण अ, झोपताना पण ते खूप जवळ असतात. तर हे हे अ, कितपत चांगलं आहे किंवा कितपत वाईट आहे, काय म्हणजे तुला काय अनुभव आहे? कारण मला स्वतःला, मी काही खूप अ, प्राणीप्रेमी नाहीये, बट येस क्युरिओसिटी तर नक्कीच आहे की काय आहे, म्हणजे हे असं आवडतं का प्राण्यांना, का आपण बळच त्यांना घेऊन बसतो?
हो, हो, हो. <chuckles>
हं.
जसे माणसाचे स्वभाव असतात आपल्या, तसेच ॲनिमलचे स्वभाव असतात.
हां, हां.
काही ॲनिमल्स खूप बोलके असतात, काही खूप रिझर्वड असतात.
हं. हं.
काही काहींचं ड्युटी असते की मला माझ्या फॅमिलीला प्रोटेक्ट करायचं आहे, मग ॲट एनी कॉस्ट ते प्रोटेक्ट करतात.
ओह! अच्छा.
एक किस्सा सांगते तुला.
हं.
एक ॲनिमल होता, तो काय करायचा, दरवेळी घराच्या बाहेर निघाला की आजूबाजूच्या शेजाऱ्यांच्या ॲनिमल्सवर त्यांच्यावर भुंकायचा उगीचच.
हं, हं, हं.
मग जेव्हा मी त्याला विचारलं की तू असं का करतोस, तर तो म्हणाला की I am the boss आणि मला हे दाखवायचं आहे, I want to protect my family, त्यामुळे मी असा स्ट्रॉंगली त्यांच्यासमोर प्रत्येक ह्याच्यात उभा असतो. सो कधी कधी सेन्स ऑफ ड्युटी असतो ॲनिमलला.
हं. हं.
काही काही ॲनिमल खूप बोलके असतात. एक कॅट होती, जे आमचे जनरल क्वेश्चन्स होते ते क्वेश्चन झाल्यानंतर ती कॅट मला सांगते की मला घरातला सोफा अजिबात नाही आवडला.
हं.
She was a interior designer, we can say that. ती म्हणाली मला घरातला सोफा नाही आवडला आणि आमच्या घरात लाईटची अरेंजमेंट एवढी छान आहे, आमच्याकडे जे आपले प्लांट्सचे स्टँड्स असतात ते गोल्डन कलरचे आहे आणि माझ्या आईबाबांनी खूप विचार करून सगळं डेकोरेट केलेलं आहे, मग तो सोफा रेड का घेतला, मला नाही आवडला.
अ. हं. हं.
मग मी जेव्हा त्यांना हे सांगितलं तर त्या बोलल्या हो असं आहे, घरामध्ये आमच्या रेड सोफा आहे आणि हो आमचे गोल्डन स्टँड्स आहेत, इंडोर प्लांट्स आहेत, पण तिला विचार की सोफा का नाही आवडला.
हो.
तेव्हा ती म्हणते की ते जे ॲस्थेटिक आहे रूमचं त्याच्यासोबत तो मॅच नाही होत आहे.
हं. <chuckles>
आणि अजून एक गोष्ट की खूप वेळा जेव्हा ॲनिमल प्रॉब्लेम सांगतात त्याचे सोल्युशन पण तेच सांगतात.
हं. Oh, is it?
जेव्हा ॲनिमल म्हणतो की हे मला आवडत नाही किंवा this is need to be change, तर आपण त्यांनाच विचारायचं की मग तुझं काय म्हणणं आहे, what is the solution.
हं, हं. हं.
तर त्या कॅटनी सांगितलं की ह्या सोफ्यावरती स्काय ब्लू कलरचा कवर टाका. <laughs> सो हो, असे स्वभाव असतात ॲनिमल्सचे सुद्धा.
<chuckles> इंटरेस्टिंग. <chuckles> हां.
काही काही त्यांची प्रायव्हसी ठेवतात की मला नाही सांगायचं माझ्या फॅमिलीबद्दल जास्त काही.
हं, हं, हं.
काही काही खूप मोकळेपणाने सांगतात की आमच्या घरात दोन मुलं आहेत, किड्स आहेत, ते असे खेळतात, मला हा आवडतो, मला तो आवडतो.
हं. हो.
फॅमिली मेंबरमध्ये सुद्धा हा हा माझा फेवरेट पर्सन आहे, हा मला फिरायला घेऊन जातो, खूप दिवस झाले मला त्यांचे ट्रीट्स असतात, डॉग्सच्या वगैरे ट्रीट्स असतात, स्पेशल फूड असतं, ते त्यांना अधेमध्ये मिळतं.
हं. अच्छा. हं, हं. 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 हं.
सो ते सांगतात की चेंज दिस, आता हे पुरे झालं, मला ते प्रीमियम फूड पाहिजे जे तुम्ही मला एकदा खाऊ घातलं होतं.
हो, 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 हो. अच्छा.
<laughs>
आणि मग असे चेंजेस ते आई-बाबा करतात आणि मग ते डॉगी खुश होतात.
हो. हो.
म्हणजे अ, मला असं विचारायचं की ह्याच्यासाठी तुला त्यांच्याशी त्यांचा फोटो लागतो का?
हां.
किंवा तुला त्यांचं म्हणजे कसं काय? How can you connect with them? कसं कसं होतं हे सगळं?
ओके. तर प्रोसेस अशी आहे टेलिपॅथीमध्ये आपण म्हणतो की आपले पाच ज्ञानेंद्रिय असतात आणि वन एक प्लस वन एक सिक्स्थ सेन्स किंवा इंट्युशन.
हं, हं. सिक्स्थ सेन्स असतो. राइट.
तर टेलिपॅथीमध्ये कसं असतं की हे डिपेंड करतं प्रत्येक व्यक्तीवर की कुठला सेन्स तुमचा स्ट्रॉंग आहे.
बरं.
सो माझ्या वेगळं असू शकतं.
म्हणजे हे प्रत्येकाचं वेगळं असू शकतं. राइट.
हो.
हां.
आता समजा तू आणि मी एका डॉगशी कनेक्ट करत आहोत. सो माझा मी I am a visual person, माझे म्हणजे डोळ्याचा सेन्स जास्त स्ट्रॉंग आहे आणि intuition.
हं, हं. हं.
So in your case तुझा समजा स्मेलवाला सेन्स स्ट्रॉंग असेल तर आपण क्वेश्चन विचारला डॉगला की तुला खायला काय आवडतं, so I am a visual person, तो तुम्हाला बाउल दाखवतो, त्याच्यामध्ये दूध असेल कदाचित, सो तुला दुधाचा वास येऊ शकतो.
हं. हं. हो.
So it depends on person to person.
हं.
तर जेव्हा मी कनेक्ट करते तर माझ्या बाबतीमध्ये मला व्हिज्युअल्स दिसतात, जसं मी सांगितलं रेड सोफा तो मला दिसला, सो मी हे डिस्क्राईब करते की हे असं असं मला दिसतं आहे.
हं. हं.
आणि जेव्हा आपण एखादा प्रश्न विचारतो, आता एका केसमध्ये मी तो डॉग खूप शांत होता, काही दिवसांपासून त्याचं बिहेवियर चेंज वाटत होतं.
हं, हं.
मग त्यांनी मला विचारलं की त्याला काही हेल्थ प्रॉब्लेम आहे का दुसरं काही आहे.
हं, हं. हं, हं, हं.
तेव्हा त्याने मला सांगितलं की म्हणजे हे मला इंट्युशनमधून आन्सर्स येतात. आपण म्हणतो ना की एखादा थॉट पॉपअप होतो, सो ते माझं माइंड नाही प्ले करत.
हं. हं, हं.
जेव्हा तो थॉट पॉपअप होतो, it is an answer from that animal.
हं. Okay.
तेव्हा त्याने मला सांगितलं की जो दादा आहे ना घरचा, त्यांना एक यंग बॉय होता, तरुण मुलगा, तो दादा आहे ना घरचा, तो असा आहे सॅड किंवा लिथार्जिक, सो त्याने जिमला जायला पाहिजे.
हं. ओ. हं.
आणि ॲनिमल जे असतात ते खूप वेळा मिररिंग करतात. This is the perfect example of mirroring.
हां.
Mirroring करतात किंवा टेक ऑन करतात. सो मिररिंगमध्ये ॲनिमल काय करतात की असं बिहेव करतात की ते घरातल्या एखाद्या मेंबरला मिरर करतात.
हं, हं.
आता त्यांच्या घरातला तो जो दादा होता तो लेथार्जिक होता, सो डॉगला वाटत होतं की त्याने उठावं, जिमला जावं, स्ट्रॉंग व्हावं.
हं. हो. राइट.
हे एक एक्झाम्पल आहे मिररिंगचं. किंवा एका केसमध्ये घरामध्ये क्लॅशेस चालू असतात सारखे.
हं, हं, हं.
मग त्या क्लायंट मला म्हणाले की आमचा डॉग युजली शांत असतो, तो आता खूप ॲग्रेसिव्ह झाला आहे.
हं, हं.
मग जेव्हा डॉगला विचारलं तर त्याने सांगितलं, I am mirroring this lady, ही खूप ॲग्रेसिव्ह झाली आहे घरात काही कारणाने.
हो. हं. हं.
So he was mirroring her behaviour. मग त्या केसमध्ये त्या इंडिव्हिज्युअलला कळतं की oh, I need to change this, I need to calm down.
Okay. Right.
Mirroring एक आहे.
<clears throat>
त्यानंतर टेक ऑन आपण खूप वेळा ऐकतो की त्यांचे घरचे जे फॅमिली मेंबर असतात त्यांच्यावरचं संकट खूप वेळा ते ॲनिमल स्वतःवरती घेतात, आजार घेतात स्वतःवरती.
येणारं संकट. हां. अरे बापरे! हां.
अशा पण केसेस आहेत की कॅन्सरसुद्धा ॲनिमलनी फॅमिलीमधल्याचा स्वतःवर घेतला, टेक ऑन केला.
मग हे काही पूर्वसंचित असतं का? की अ, म्हणजे कसं म्हणजे ते त्या त्या फॅमिलीशी कसं म्हणजे तिथे ते येणं हे पूर्वसंचित आहे का आल्यानंतर त्यांचं तिथे कनेक्शन वाढतं?
हां
म्हणजे what is your experience?
हां दोन्ही केसेस आहेत.
हां.
काही काही याच्यामध्ये पूर्वजन्माचे त्यांचे लेनदेन, कर्माचा लेनदेन सेटल करण्यासाठी खूप वेळा ते येतात.
ऋणानुबंध असतात. हां.
कधी कधी ह्या जन्मामध्ये त्यांचं कनेक्शन होतं.
हं.
एक किस्सा सांगते ह्याचा.
हं.
माझ्याकडे क्लायंट आल्या, त्या म्हणाल्या की आमच्याकडे एक दोन तीन वर्षापासून एक डॉगी आहे आणि त्यांना एक मुलगी होती जिचं की लग्न आधी झालेलं होतं.
हं. हं.
डॉग घरी यायच्या आधी त्यांचं लग्न झालेलं होतं.
हं.
पण जेव्हा पण ती मुलगी माहेरी येते, हा डॉग खूप एक्साइट होतो, तिच्या अंगावर उड्या मारतो, तिला जेवू पण देत नाही.
हं. हं, हं, हं.
सो त्या क्लायंट मला बोलल्या की प्लीज त्याला थोडंसं सांगा, कारण त्या गर्लला बेबी पण होता आता, सो त्रास होतो आणि हे असं का करतो ते तुम्ही त्याला विचारा. तर जेव्हा मी त्याला विचारलं तर त्यांनी त्याची पास्ट लाईफची स्टोरी सांगितली की ही जी दिदी आहे तिच्यासोबत माझं पास्ट लाईफचं कनेक्शन आहे आणि they were companion in their past life आणि हा डॉग राहिला, पण ती जी मुलगी होती ती एक दहा अकरा वर्षाची असताना अशी ती म्हणजे स्पिरिट वर्ल्डमध्ये गेली. सो ह्याचं जे कनेक्शन होतं तिच्यासोबत शेअर करायचं ते बाकी राहिलेलं होतं.
ओ गॉड, बापरे.
आणि आता ते ह्या लाईफ टाईममध्ये ते सोबत होते, तर ह्याला मेमरी होती पण त्या मुलीला नव्हती.
<laughs> नाही. हां.
मग मी जसं मी बोलले की जेव्हा क्वेश्चन असतो त्याचं सोल्युशन पण त्यांच्याकडे असतं.
हां.
मग मी त्या डॉगला विचारलं की ओके आता काय करायचं आहे, तुझी अपेक्षा काय?
हं.
तर त्यांनी सांगितलं की तिला ही स्टोरी सांगा आणि तिला सांगा की मला म्हण मी तुला ओळखलं.
हं. हं.
मग मी त्यांना सांगितलं, तिने जेव्हा त्या डॉगला प्रेमाने सांगितलं की ओके मी ओळखला आपला संबंध आणि I am so glad की ह्या जन्मात आपण भेटलोय.
अच्छा.
आणि एक चार पाच दिवसानंतर त्या लेडीचा मला परत कॉल आला की त्याचं ते बिहेवियर शांत झालेलं आहे.
हं, हं, हं. ट्रुली अनबिलिव्हेबल.
<laughs>
म्हणजे खरंच या सगळ्या गोष्टी तू हे सांगतेस किस्से आणि लोकांच्या बाबतीत घडलेत म्हणून. आणि थोडंसं मी पण आधी याच्यात वाचलंय की नीलवंती नावाचा एक ग्रंथ आहे, त्याच्यामध्ये सुद्धा ॲनिमल कम्युनिकेशन किंवा संवादाचं एक शास्त्र डेव्हलप झाले. सो पण त्याचा अशा पद्धतीने काही भारी भन्नाट उपयोग होऊ शकतो. तर तुझ्याशी बोलून हे खूप जाणवलं. म्हणजे ॲनिमल्स हे विश्वच खूप इंटरेस्टिंग आहे आणि बोलू तितक्या गोष्टी आहेत.
खूप हे आहे.
एक विचारायचं आहे मला की म्हणजे आता रस्त्याने जाता येता खूप सारे भटके कुत्रे असतात किंवा गाई म्हशी असे अनेक प्राणी चाललेले असतात, तर सगळ्यांशी तू संवाद साधू शकते का? म्हणजे का एका विशिष्ट जागी बसूनच तुला ही प्रॅक्टिस करावी लागते? हा एक प्रश्न. आणि एका पिक्चरमध्ये मी बघितलं होतं की माणसाला, मराठीच पिक्चर होता, त्याच्यामध्ये अगं बाई अरेच्चा, की त्याच्यामध्ये त्याला आजूबाजूचे आवाज येत असतात आणि तो असं कानावर शेवटी हात ठेवतो की नको बाबा ह्या सगळ्या गोष्टी. तर हे चालता बोलता होऊ शकतं का एका विशिष्ट पोझिशनला बसल्यानंतरच हे कम्युनिकेशन होऊ शकतं? हा माझा प्रश्न आहे.
ऑन प्रॅक्टिस.
हम्म.
सुरुवातीला जेव्हा आपण नवीन असतो तेव्हा एका ठिकाणी बसून, कारण हे कॉन्सन्ट्रेशन आपल्याला करावं लागतं आणि जेव्हा आपण कम्युनिकेटरच्या रोलमध्ये येतो तेव्हा मला हे विसरावं लागतं की मी पूजा आहे, बाकी सगळी जी दुनिया आहे ती त्या क्षणापुरती आपल्याला विसरावी लागते.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यामध्ये इमोशन्स किंवा खूप वेळा मिसिंग केसेस असतात तेव्हा पॅरेंट्स, त्यांचे पेट पॅरेंट्स खूप वेगळ्या मनस्थितीत असतात. तर मला ॲज अ कॅम कम्युनिकेटर त्या त्यांच्या लेवलला जाऊन ती इमोशन पिक नाही करायची, हे जेव्हा आपल्याला समजतं तेव्हा आपण चालता फिरता पण कम्युनिकेशन करू शकतो.
हम्म. अच्छा. हम्म.
तर जेव्हा नवीन असतो तेव्हा आपण एका ठिकाणी बसून करू शकतो. डोळे, खूप लोक डोळे मिटून करतात, पण जेव्हा एक सर्टन प्रॅक्टिस होऊन जाते तेव्हा चालत फिरत आपण करू शकतो.
हम्म.
आणि जसं तू म्हणाली अगं बाई अरेच्या सारखी केस, तर हो तसं होतं.
<laughs> हम्म.
खूप वेळा असं जरुरी नाही आहे की प्रत्येक वेळी मीच कम्युनिकेट इनिशिएट करायला पाहिजे. चालता बोलता जे ॲनिमल्स असतात ते सुद्धा इनिशिएट करू शकतात. खूप वेळा असं लक्षात येतं की अरे एखादा मिसिंग डॉग आहे किंवा एक डॉग होता, एक केस सांगते, त्याच्यामध्ये तो खात नव्हता.
ओके. हम्म,
आणि त्याला बरं वाटत नव्हतं. सो तो म्हणाला की मी दोन तीन दिवसानंतर मी खायला सुरू करेल आणि ती केस आमची संपली.
हं. हं.
दोन तीन दिवसानंतर त्या डॉगने माझ्याशी रँडमली कनेक्ट केलं आणि सांगितलं की मी आता खातोय व्यवस्थित. मग मी त्या क्लायंटला विचारलं की खातोय तो व्यवस्थित?
हो.
ते म्हणाले हो, तो खायला लागला.
अरे सही.
असंच आपण रस्त्यावर फिरताना पण खूप वेळा ते ॲनिमल स्वतःहून बोलतं. सो होतं असं, पण ते पण आपल्या हातात आहे. आपण एक इंटेन्शन सेट करणं म्हणतो. जेव्हा मी सेशनला बसते तर तेव्हा मी इंटेन्शन सेट करते की मला अनुष्काच्या मावशी बोलायचं आहे.
हं.
That is my intention.
हं.
तर जर मला नसेल बोलायचं, आता मी बाहेर चालली आहे आणि मला नाही बोलायचं आहे, तर मी इंटेन्शन सेट करू शकते की माझ्या परमिशनशिवाय किंवा मला इनिशिएट केल्याशिवाय मला नाही बोलायचं आहे.
हं, हं. हं. हां.
पण तसं कोणी करत नाही, कारण ॲनिमल किंगडम त्यांच्याकडनं आपल्याला इतकं शिकायला मिळतं.
हं. एक्झॅक्टली तेच होतं की काय नेमकं शिकू शकतो आपण ह्या प्राण्यांकडनं.
ह्यांचा दृष्टिकोन, त्यांची विचारसरणी आपल्यापेक्षा खूप निराळी असते आणि आपल्याला असं वाटतं की वी आर ह्युमन्स, तर आम्ही एका हाय लेवलवरती आहोत.
हं. हं.
पण स्पिरिच्युअल दृष्टीने आपण पाहिलं तर ॲनिमल्स असतील, प्लांट्स असतील, ते आपल्यापेक्षा हाय लेवलवरती असतात.
ओ.
तर मध्ये एक किस्सा सांगते. मध्ये न्यूज आली होती की कुठले तरी हत्ती होते केरळमधले, ते कुठेतरी मायग्रेट केले.
ओके.
सो मी तेव्हा प्रॅक्टिस काळात होते. सो मी त्या ॲनिमल एलिफंटशी कनेक्ट केलं की तुला मूव्ह केलं आहे तर तुला कसं वाटतंय?
हं.
तर मी ॲज अ ह्युमन मला वाटत होतं की त्याचं उत्तर असेल की मी घराला मिस करतोय.
हॅपी आहे. हां.
नाही, मायग्रेट केलंय तुम्हाला केरळमधून सपोज महाराष्ट्रात ठेवलंय सपोज, तर तुमच्या घरापासून, फॅमिलीपासून तुम्ही लांब आले आहात, तर मला अशी माझी अपेक्षा होती की तो म्हणेल मी सॅड आहे, मी मिस करतोय.
अच्छा, हां, म्हणजे तिकडनं आणून दुसरीकडे. हां, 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 हं. हं. हो, मिस करतोय. हां. हं, हं.
तर टू my surprise तो म्हणाला की अरे इथे खूप छान आहे, this is what life is.
ओ सही.
हो.
हां, हां, हां.
आणि मी म्हटलं की कसं काय, म्हणजे I am unable to understand, तुझं फॅमिली तिथे, तुझा हॅबिटॅट तिथे, तू इथे.
हं, हं.
तर तो म्हणतो की चेंज आहे आणि अशी लाईफ असते आणि we have to accept that. आपण जिथे आहोत तिथे we have to be happy.
Big thought.
हो, हे ह्युमन म्हणून आपल्याला इतक्या गोष्टी शिकायला मिळतात की त्याचा दृष्टिकोन किती वेगळा असतो आपल्यापेक्षा आणि ते खूप उन्नत असतात आपल्यापेक्षा.
सिरियसली. हं. बरोबर आहे. हं, खरंय.
त्यामुळे ॲनिमलसोबत बोलणं It's a treasure, ही एक ब्लेसिंग आहे की आपल्याला त्यांची भावविश्व कळतं आणि ते खूप काही शिकवून जातात आपल्याला.
हं. हं. हं, हं, हं. की खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं आज बऱ्यापैकी क्लिअर झाली आहेत आणि तुम्हाला पण असं वाटत असेल की तुमच्याही घरातल्या मनी मावशी किंवा डॉगीशी तुम्हाला संवाद साधायचा आहे तर पूजाचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तुम्ही तिच्याशी संपर्क साधू शकता. आणि पूजा, खूप खूप thank you so much आज तू इथे आलीस आणि आम्हाला इतक्या सगळ्या गोष्टींची माहिती दिली. एक नवीन जगात तू नेऊन सोडलंस आणि खरोखरच प्राण्यांकडनंही खूप काही शिकण्यासारखं आहे. हे तुझं जे म्हणणं आहे ते अगदी या नोटवरती आपण आजच्या या पॉडकास्टचा शेवट करूयात. सो तुला कसं वाटलं एकूणात?
मला खूप आनंद झाला, कारण हे सगळे एक्सपिरियन्स शेअर करणं, सगळ्यांना माहिती करवणं, हा मला एक चान्स मिळाला इथे येऊन, त्यामुळे thank you so much मला इन्व्हाइट केल्याबद्दल.
हां. येस, चालेल. पूजा बरोबर अजून एक पॉडकास्ट आपण करणार आहोत ज्याच्यामध्ये ती घराशी संवाद साधताना तिला काय अनुभव येतात आणि घर आपल्याशी बोलतं का, ही एक काय, हे काय सायन्स आहे याविषयी. तर असा पॉडकास्ट तुम्हाला ऐकायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे पुढच्या पॉडकास्टचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आजच्या एपिसोडमधनं मी अनुष्का आणि पूजा आपला निरोप घेतोय. परत लवकरच भेटूयात. नमस्कार.